राज्यातील काही भागात पुन्हा एकदा पावसाला आता चांगलं वातावरण सक्रिय आपल्याला बघायला मिळणार आहे. राज्यातील सर्व भागात जरी मगा पाऊस झालेला नसेल तरी मागच्या काही तासापूर्वी बऱ्याच भागात पावसाने तरी हजेरी लावलेली आहे. मात्र काही भाग अजून देखील पावसाविना पाहायला मिळत आहेत. अद्याप चांगला पाऊस झाला नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. मात्र आता येत्या दोन तासातील खूप महत्त्वाचा बदल हा आपल्याला वातावरणात बघायला मिळत आहे. मात्र आता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत जर तुम्ही बघितला तर तुमच्या खूप फायद्याचा व्हिडिओ ठरेल. तुम्हाला देखील कळेल की आपल्या भागात कसा पाऊस राहील, नेमका पाऊस कधीपर्यंत पडू शकतो. कारण आता वातावरणात अचानकपणे एक बदल झालेला असून राज्यातील काही भागात जोरदार पावसाचं क्षेत्र हे आता तयार होणार आहे. याचा प्रभाव नेमका कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे सांगणार आहे. त्यासाठी फक्त थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले तर तुम्हाला हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाची बातमी रोजच्या रोज सर्वात आधी बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवायचा आहे. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात नेमका पाऊस कधीपर्यंत पडू शकतो त्याबाबतचा अंदाज आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर आता बघू शकता सध्या स्थितीला वाऱ्यांचा प्रभाव तर बघायला मिळत आहे. मात्र एवढे पण जास्त काय वारे नाही आहेत. मात्र काही भागात सध्या स्थितीला वाऱ्यांचा प्रभाव थोडा हलका मध्यम आपल्याला दिसून येत आहे. आता पावसाळी सिस्टम कोणत्या ठिकाणी आता सक्रिय आहे व कोणत्या भागात सध्या पाऊस सुरू आहे ते देखील आपण एकदा बघूयात व तो पाऊस आता कोणत्या जिल्ह्याकडे सरकणार आहे त्या जिल्ह्याची देखील नावे आता तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे इथून पुढचा जो राहिलेला व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत जे कोणी बघतील त्यांना नक्कीच त्यांच्या जिल्ह्याची बातमी आता सविस्तर बघायला मिळणार आहे. तर चला आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता भागूरला जोरदार पावसाला आता सुरुवात झालेली आहे. अमरापूर, भागूर, मक्काचा भाग असेल, मध्यम ते मुसळधार पाऊस आता लवकरच या ठिकाणी आपली व्याप्ती वाढवणार आहे. चांगला पाऊस होईल, पिकांना जीवनदान मिळेल. काही ठिकाणी शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पाऊस होईल. अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील काही भागात शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पाऊस झालेला आहे. यामध्ये कोणते तालुके आहेत तुम्हाला सांगतो. एकंदरीत जर विचार केला तर अहिल्यादेवी नगरच्या आसपासच्या काही भागात चांगल्या पावसाने हजेरी लावल्याचं शेतकऱ्यांनी आपल्याला देखील कळवलेलं होतं. यामध्ये विचार केला तर घोडेगावचा भाग असेल, राहुरीचा भाग असेल, काही ठिकाणी चांगला पाऊस झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. अजून काही भागात पाऊस सुरू आहे. मात्र ज्या भागात झाला नसेल त्या भागात येत्या दोन तासात चांगली व्याप्ती आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता हे जोरदार पावसाळी क्षेत्र कोणत्या जिल्ह्याकडे सरकत आहे, सर्वात आधी आता त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता आता एकंदरीत विचार केला तर लवकरच पैठण या ठिकाणी पावसाचं जोरदार आगमन होणार आहे. मात्र सर्वदूर भागात जरी नाही झालं तरी बऱ्यापैकी भाग हा पाऊस घेऊन टाकेल. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये हसनापूरचा भाग देखील आहे. हसनापूर, बेलम टाकलीचा भाग असेल याही ठिकाणी आता लवकरच पावसाला चांगली सुरुवात होणार आहे. तसेच वडीगोद्रीचा भाग असेल या भागात देखील पावसाचे नवीन ढग सक्रिय होऊन पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. ईश्वरनगरचे भाग असेल, पाचोडाचे भाग असतील या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आपल्याला येत्या दोन तासात पाहायला मिळत आहे. यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांची चिंता नक्कीच मिटणार आहे. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण लवकरच या भागात चांगली हजेरी लावेल असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तसेच इकडे जो भैंसाचा भाग असेल या ठिकाणी देखील पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. तालुक भवनचा भाग असेल, श्रीरामपूरचा भाग असेल या भागात देखील लवकरच आता चांगल्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. सोनेलचा भाग असेल या लोणीच्या भागात देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचं तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे आपल्याला बघायला मिळणार आहे. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील असा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चला अजून जोरदार पाऊस आता कोणत्या तालुक्यात पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यात आता पाऊस वाढणार आहे ते आपण बघूयात. आता राहिलेला व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांच्यासाठी खूप फायद्याचा ठरणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता जो वानकुटेचा भाग असेल, वडगाव सावतलचा भाग असेल या भागात, तसेच धावलपुरीचा भाग असेल लवकरच जोरदार पावसाचं आगमन होणार आहे. या ठिकाणी ढगांची निर्मिती आता होऊ लागलेली आहे. काही भागात मध्यम पाऊस होईल तर काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. चांगल्या स्वरूपाचं वातावरण या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच इकडे राहुरीचा भाग असेल, ब्राह्मणीचा भाग असेल, सोनेचा भाग असेल याही ठिकाणी आता चांगल्या स्वरूपाचं पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. रस्तापूरच्या भागात देखील आपल्याला पावसाची शक्यताही बघायला मिळू शकते असा अंदाज पाहायला मिळत आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे पुन्हा एकदा वाढत जाणार आहे. तसेच सोन्याचा भाग, वडालचा भाग असेल, तसेच बरमणीचा भाग असेल या भागात देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचं तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे आपल्याला बघायला मिळू शकतं. तसेच इकडे देवलीचा भाग असेल, देवली पर्वाचा भाग असेल, कोपरेचा भाग असेल याही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण बघायला मिळेल. काही ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील आपल्याला बघायला मिळू शकते असा अंदाज पाहायला मिळत आहे. तर काही भागात तीव्रता देखील पावसाची अधिक राहण्याची शक्यता ही आपल्याला बघायला मिळू शकते. तर आता कोणत्या भागात अजून पावसाची व्याप्ती वाढणार आहे आता त्या जिल्ह्याची नावे आपण बघणार आहोत, कारण काही ठिकाणी आता चांगल्या स्वरूपाची पावसाची व्याप्ती हो वाढून मध्यम स्वरूपाचा ते काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वात आधी आपण त्या तालुक्यांची व जिल्ह्यांची नावे लगेच आता बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता महेकरला येत्या दोन तासात पाऊस होईल. यामध्ये महेकर डोणगावचा भाग असेल, बापूरचा भाग असेल या ठिकाणी चांगली शक्यता आहे. तसेच इकडे महेकरचा जो उत्तरेकडील भाग असेल, पश्चिमेकडील भाग असेल या भागात देखील येत्या दोन तासात पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. तसेच लवकरच जळगावच्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. चोपडा या भागात, तसेच जालोदचा भाग असेल, अडगावचा भाग असेल, हरिपुराचे काही भाग असतील या आसपासच्या भागात तीव्र मुसळधार पावसाची शक्यता आहे. हे पावसाळी वातावरण पुढे चालून यावलचा भाग असेल, हरिपुराचा भाग असेल, आडगावचा भाग असेल या ठिकाणी चांगली हजेरी लावणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पावसाचा अंदाज या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आजचा बदल हा वातावरणातील सर्वात मोठा बदल म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सर्वात मोठे बदल या ठिकाणी झालेले आहेत. तसेच इकडे वैजापूर, बालवाडीचा भाग असेल, गोडीचा भाग असेल, इसाल, जैतपूर, झोपरे, जालोदचा भाग असेल या ठिकाणी देखील हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. तर अमळनेर, पारोळा, एरंडोलच्या भागात लवकरच मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. यामध्ये धुळे, जळगावचे देखील बरेच भाग आहेत. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार व्याप्तीसह चांगल्या जोरदार पावसाचा अंदाज या भागात आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच इकडे साक्री, भोकपेलचा भाग असेल या भागात देखील चांगली शक्यता आहे. नवापूरचा भाग असेल या ठिकाणी चांगली शक्यता आहे. धुळेच्या भागात चिमटणेचा भाग असेल मध्यम स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. तसेच या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यामध्ये लवकरच पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. व्याप्ती देखील ही पावसाची चांगली आपल्याला बघायला मिळणार आहे. आता तीव्र स्वरूपाच्या पावसाचे ढग कोणत्या तालुक्याच्या दिशेने सरकत आहेत व कोणत्या विभागाकडे आता पावसाचा प्रभाव अधिक वाढू शकतो, कोणत्या भागातील पावसाची चिंता ही आता दूर होणार आहे, आपण तो अंदाज एकदा बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता लवकरच अचलपूरचा भाग असेल, अकोटचा भाग असेल, चिखलदराचा भाग असेल, धरणी, मोर्शीचा भाग मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाचं आगमन होणार आहे. चिखलदरा, अचलपूरच्या भागात, चांदूर बाजारच्या काही भागात जोरदार ते अति जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. सध्या स्थितीला अचलपूर उत्तर साईडला जोरदार पाऊस सुरू आहे, त्या पावसाचं प्रमाण आणखी वाढणार आहे. तसेच नागपूर, कोडलीचा भाग असेल, तसेच भंडाऱ्याचा भाग असेल, घोटीचा भाग असेल, उमरेडचा भाग असेल या भागात देखील तुरळक ठिकाणी का होईना मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी आपल्याला चांगली तीव्रता पावसाची बघायला मिळू शकते. मात्र जरी तुरळक ठिकाणी पाऊस असला तरी व्याप्ती या पावसाची या भागामध्ये चांगली राहणार आहे. तसेच इकडे गोंदियाचा भाग असेल, घोटीचा भाग असेल या ठिकाणी देखील चांगली शक्यता आहे. वरुड आर्वीच्या भागात देखील चांगली शक्यता आहे. कारंजाचा भाग असेल, मूर्तिजापूर असेल, अकोला पातूरचा भाग असेल या ठिकाणी देखील चांगली शक्यता आहे. मंगळूरपीरच्या भागापर्यंत पावसाचा अंदाज आहे. मात्र पावसाचं वातावरण लवकरात लवकर सक्रिय होणार नाही, हळूहळू सक्रिय होईल. मात्र बऱ्यापैकी भागात पाऊस हा जी आहे ती व्याप्ती आपली लावणार आहे. चांगली तीव्रता पावसाची बऱ्यापैकी भागात आपल्यालाही पाहायला मिळू शकते. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. वातावरणातही आता हळूहळू बदल होत चाललेले आहेत, यामुळे आनंदाची बातमी आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी व्याप्ती चांगली राहील ते देखील अंदाज लगेच जाणून घेऊयात. तर बघू शकता लवकरच निलंगा उत्तर साईडला पावसाचं वातावरण सक्रिय होईल. यामध्ये अधिक जोर पूर्वेकडे राहील. शिरूर अंतपालच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. उदगीरच्या भागात हलका पाऊस झालाच तर होईल, अन्यथा जोरदार पाऊस होणार नाही. दिगलूरला काही भागात पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. मध्यम स्वरूपाचा किंवा हलक्याशा स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील, जास्त काही शक्यता नाहीये. काही भागामध्ये व्याप्ती पावसाची कमी जास्त प्रमाणात राहू शकते. तर पालघर या ठिकाणी सध्या जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. अजून पावसाची व्याप्ती ही चांगली वाढणार असून पालघर या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच इकडे वाशिम, मेहकरचे भाग असतील या भागात देखील पावसाची चांगली शक्यता आहे. परंतु चिखलीच्या भागात देखील, डिग्रजच्या भागात देखील पावसाचा अंदाज हा आपल्याला बऱ्यापैकी बघायला मिळू शकतो. अंदाज देखील लक्षात घ्यावा. काही ठिकाणी चांगली व्याप्ती पावसाची राहू शकते. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यामध्ये बर्दापूर, कळंबचा भाग असेल, शिरूर अंतपाल, उदगीरचा भाग असेल या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी बघायला मिळणार आहे. बऱ्यापैकी पावसाचा अंदाज हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे धाराशिव, बार्शी, तुळजापूर, वैरागचे भाग आहेत, उमरगाचा भाग आहे, सोलापूर, आळंदाचा भाग आहे, अक्कलकोटचा भाग असेल या भागात देखील पावसाची तीव्रता चांगली राहणार आहे. बऱ्यापैकी पावसाचा अंदाज आहे. चांगल्या व्याप्तीसह पाऊस या ठिकाणी बरसणार आहे हे देखील लक्षात घ्यावे. तीव्रता देखील पावसाची अधिक राहील, त्यामुळे कुणीही काळजी करू नका, चिंता करू नका. तर चला अजून कोणत्या भागात रात्रीपर्यंत उशिराला पावसाचं प्रमाण अधिक वाढू शकतं, आता त्या जिल्ह्याची नावे सांगतो व येत्या चोवीस तासात कोणकोणत्या भागात पाऊस होऊन जाईल त्या जिल्ह्यांची एकदा नावे सांगतो, जेणेकरून तुम्हाला अंदाज सविस्तरपणे समजून जाईल. तर यामध्ये विचार केला तर लवकरच पैठणला चांगला पाऊस वाढणार आहे. पैठणच्या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. पैठण, बागूर, पाथर्डीच्या भागात बऱ्यापैकी पाऊस होईल. काही ठिकाणी शेतात पाणी साचेपर्यंत पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. राहुरीच्या काही भागात, अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूरचे काही भाग असतील या ठिकाणी देखील चांगली व्याप्ती पावसाची राहणार आहे. चांगल्या व्याप्तीसह पाऊस या भागात देखील बरसणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. पावसाची तीव्रता, पावसाचा जोर हा बऱ्यापैकी भागात आपल्याला पाहायला मिळू शकतो. मध्यम स्वरूपाचा होईल, मात्र काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा होईल. मात्र पाऊस हा बऱ्यापैकी भागात हजेरी लावणार आहे, त्यामुळे थोडाफार दिलासा मिळू शकतो. मात्र काही भागात अद्याप देखील पेरण्या पूर्णपणे झालेल्या नाही. त्यामध्ये केज तालुका आहे, धारूर तालुका आहे, परळी तालुका आहे, लातूर जिल्ह्यातील देखील काही भाग आहेत, परभणी जिल्ह्यातील देखील असे तुरळक भाग आहेत की त्या ठिकाणी पूर्णपणे अजून पेरणी झालेली नाही. काही भागातील पेरणी म्हणजे जास्त नाही पण दहा ते बारा टक्के क्षेत्रावरील पेरणी अजून रखडल्याचं चित्र हे आपल्याला पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यामध्ये असं वातावरण आहे. त्यामुळे प्रामुख्याने गरज असलेला भाग म्हणजे बीड जिल्ह्याचा आहे, तसेच इकडे धाराशिव जिल्ह्याचा आहे, लातूर जिल्ह्याचा काय आहे, सोलापूर जिल्ह्याचा देखील काय भाग आहे, तसेच परभणीचे देखील बरेच भाग आपल्याला पाहायला मिळत आहेत या काही जिल्ह्यामध्ये. तसेच अहिल्यादेवी नगर जिल्हा असेल, या तीन ते चार जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने पाऊस थोडासा कमी आपल्याला इतर जिल्ह्याच्या तुलनेत बघायला मिळत आहे. त्यामुळे या भागातील शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आपल्याला दिसत आहेत. तर आता जोरदार पाऊस पडणार एकदा तुम्हाला जिल्हे लगेच सांगतो. तर पावसाची शक्यता अहिल्यादेवी नगर उत्तर साईडला चांगला पाऊस होऊन जाईल. श्रीरामपूर तालुक्यात देखील चांगला पाऊस होईल. पैठण, जुन्नरच्या भागात पाऊस होईल. बीड जिल्ह्यात देखील पाऊस होईल. माजलगाव तालुक्यात देखील पाऊस होईल. मात्र या ठिकाणी थोडंसं तुरळक शक्यता आहे, जास्त नाही आहे. लोणार, वाशिम, चिखलीचा भागात काही भागात पाऊस होणार आहे. सिल्लोडच्या भागात, पाचोऱ्याच्या भागात देखील काही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. वातावरणात काय बदल झाला तर लवकरच अंदाज देणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.